नमस्कार, मी पूजा ठोंबरे. माझी तिकळी नावाची नवीन सिरियल येते सन मराठीवर. 1 जुलैपासून ती येणार आहे, सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता. नक्की बघा. आत्ता आमचं प्रेस कॉन्फरन्स आहे त्या सिरियलची. तुम्ही बघू शकता, मागे तिकळीचं पोस्टर दिसत आहे. आणि येस, विचारा आता.
पूजा मॅम, 2015मध्ये दुनियादारी तुमची एक सिरियल होती, त्याच्यात कॉमेडी करून तुम्ही एक काम केलं. आज तुमची सिरियल आली ती एक थ्रिलर पण बोलताय किंवा एक हे करताय. काय तुमच्या याच्याबद्दल तुमचा काय अनुभव, काय तुम्ही कसं आहे?
नाही, अनुभव म्हणजे छानच वाटतं. ऍक्टर म्हणून वेगवेगळ्या प्रकारची पात्र तुम्हाला साकारायला मिळतात. चॅलेंज असतात. तुम्ही एकाच प्रकारची पात्र केले तर तुम्हाला स्टिरिओ टाईप होता, तुम्ही नकळत, तुम्हालाही करायला काही वेगळं नसतं. तर छान वाटतंय की तुम्ही म्हणाल 2015ला जे कॅरेक्टर होतं माझं, त्या कॅरेक्टरबद्दल अजूनही बोललं जातं, त्या शोबद्दल अजूनही बोललं जातं. आणि आता जो मी शो करते तो खूप कॅरेक्टर वेगळा आहे, शो वेगळा आहे आणि खूप वेगळे कॅरेक्टर असल्यामुळे दोन्ही मजा येते आता ते करायला.
हे जेव्हा कॅरेक्टर करताना म्हणजे तुम्ही काय असं काही वर्कशॉप केलंय की काय, कसं म्हणजे कसं काय तुम्ही केलं?
हा, नाही नाही, कुठल्याही माध्यमात कॅरेक्टर करताना हो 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 नाही, एक ऍक्टर म्हणून ती एक कॅरेक्टरची तयारी असतेच.
की चॅलेंज म्हणून वाटतं असं तुम्हाला की हे भूत आपल्या स्वतःच्या मनात आणलं पाहिजे तर तो भूत.
हो, नाही, आणि त्याची मदत रायटर्सनी पण केली आम्हाला, दिग्दर्शकांनी पण केली आहे. सो तो एक प्रोसेस असते ती प्रत्येक काम सुरू करण्याआधी आमचे वर्कशॉप्स होतात आणि हा ती मदत होतेच, त्यांचाही हातभार असतो सगळं.
किरण माने सर एवढे मोठे जे आपले सिनियर ऍक्टर आहेत, ठीक आहे, तर त्यांचा तुमचं बॉन्डिंग कसं होतं? एक त्याचे रागी त्यांचा एक अनुभव आहे, तुमचा थ्रिलर रोल आहे, तर त्याच्यामध्ये काय कॉम्पिटिशन कसं तुम्हाला कसं तुम्ही फेस करत होते त्याबद्दल त्या स्टेजवरती, त्या ऑन याच्यावरती?
नाही, हो, तेच मी सगळ्यांसोबत मी पहिल्यांदा काम करते आणि तुम्ही म्हणाला त्यांचं कॅरेक्टर असं रागीट, किरण दादा अजिबात तसे नाही. त्याच्यामुळे आमचं जेव्हा सीन असतात एकतर ते माझा कट झालं की ते त्यांना हसायला येतं खूप, कारण त्यांना असं वाटतं की हे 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 भूत कसं असू शकतं वगैरे वगैरे. पण असं एक छोट्या मोठ्या मजा आम्ही सेटवर करतो आणि छान वाटतं नवीन नवीन लोकांसोबत काम करायला, त्यांची काम करण्याची पद्धत कळते आणि त्यांच्यासोबत आम्ही मग काम करता येतं, छान वाटतं.
शक्यतो आता ह्या जो टीव्हीमध्ये अंधश्रद्धा असा म्हणून विषय दाखवला जातो, तर तुम्ही मुळामध्ये तुम्ही असं तुम्ही विश्वास ठेवता का अंधश्रद्धेवरती?
नाही, माझा मुळात
तुम्ही अंधश्रद्धेमध्ये तुम्ही मला सांगू शकता की हे असं नाही किंवा असं काय तुमचा अनुभव?
नाही, माझा मुळात या सगळ्या गोष्टीवर विश्वास नाहीये. मला छान, मी मगाशी तेच म्हणाले की मी अशा प्रोजेक्टशी असोसिएट आहे की फुल नाही फुलाची पाकळी असा एक छोटासा प्रयत्न आहे की तिकळी ही जी काही अंधश्रद्धा आहे, जी काही समज आहे, तो दूर करण्याचा प्रयत्न या मी शो थ्रू करतोय. आणि अशा प्रकारच्या अंधश्रद्धा, ही गोष्ट जरी कोकण बेस्ड जरी असली ही अंधश्रद्धा, तरी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या अशा गोष्टी आहेतच. सो ती तर हा तिकळीमधून हा एक थोडासा छोटासा प्रयत्न आम्ही करतोय आणि माझा यावर मुळात विश्वास नाही आणि मी याच्या फॉर नाही अजिबातच.
तुम्ही कधी असा भास केलाय की असं झालं घडलंय?
हे बघा, माझा विश्वास नसल्यामुळे मला भास होण्याचा संबंधच नाही.
तरी सुद्धा आज तुम्ही चालले अंधाराच्या ह्याच्यामधून पटकन त्रासात तुम्ही असं कसं काय?
नाही, काय होतं, मला असं वाटतं भीती हा फॅक्टर सगळ्यामध्ये असतोच ना, ती कशाची असू शकते. मला जशी अंधाराची भीती वाटते, तर मला एकटीला अंधारात कुठे चालायचं असेल तर अर्थात भीती वाटणार. कोणीतरी काहीतरी प्राणी येईल का मध्ये, कोणीतरी अचानक ही भीती वाटतेच. पण असं काहीतरी कुणाच्या तरी व्यक्तीचा वेगळा भास झालाय, भूताचा भास झालाय, हा विश्वास नसल्यामुळे असे भास होण्याचा काही प्रश्नच नाहीये. त्याच्यामुळे
ते पात्र तुमच्याकडे आलं अभिनय करायला, तुमचं कसं सिलेक्शन कसं काय?
नाही, सिलेक्शनची म्हणजे काय विचार पद्धत सेमच असते की मी ही मुलगी, ही ऍक्टर त्या पात्राला जाते की नाही वगैरे वगैरे. तर तसं त्यांना वाटलं असेल की ही जाईल म्हणून त्यांनी मला विचारलं, मलाही ते पात्र आवडलं, मग आमचं ऑडिशन झालं, तेही त्यांना आवडलं. सो अशी ती प्रोसेस झाली आणि मग ते फायनल झालं आणि मला छान वाटतं काहीतरी वेगळं करता येतं याच्यामध्ये.
आपल्या सिरियलबद्दल तुम्ही काय
एवढंच सांगेन की आम्ही खूप एक्सायटेड आहोत. नक्की बघा तिकळी आमची सिरियल आणि आमचा सोशल मीडिया थ्रू वगैरे आम्हाला प्रतिसाद नक्की कळवा. We hope तुम्हाला आवडेल ही सिरियल. परत एकदा सांगते, सोमवार ते शनिवार 1 जुलैपासून रात्री 10 वाजता फक्त सन मराठी.